अतिशय देखण्या, भव्य दिव्य, नियोजनबद्ध आणि लोकांच्या स्मरणात कायम राहील अशा लोकाशा महोत्सवाचे सांगता सोहळ्यात महाराष्ट्रातील नामांकित नवरत्नांचा लोकाशा भूषण पुरस्काराने गौरव करण्यात आलेला आहे. याच कार्यक्रमात वयाची पंचाहत्तर वर्ष पूर्ण केलेल्या दाम्पत्याचा सन्मान आणि एकत्र आदर्श कुटुंबाचा सन्मानही करण्यात आला. या कार्यक्रमाला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. अतिशय मनमोकळ्या भावना व्यक्त करताना अजितदादा पवार यांनी बीडच्या विकासाचा लेखाजोखा जसा आपल्या भाषणातून मांडला, तशा बीडकरांनी या जिल्ह्याची प्रतिमा बदलण्यासाठी सामुदायिक प्रयत्न करण्याची गरज असल्याचेही सांगितले. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या राज्यातील नामांकित नवरत्नांना लोकाशा भूषण पुरस्कार देऊन यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते एक लक्ष रुपये रोख, सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह, शाल व श्रीफळ देऊन गौरवण्यात आले. उद्योग क्षेत्रात दिला जाणारा लोकाशा भूषण पुरस्कार प्रसिद्ध उद्योजक भरत गीते यांना प्रदान करण्यात आला. अजितदादा पवार यावेळी म्हणाले,
भारताचे अल्युमिनियम मॅन भरत गीते, बीडचे आणखीन एक सुपुत्र, म्हणजे बीडमध्ये अक्षरशः सुपुत्रांची खाण आहे, पण मगाशी पण म्हणलं तसं त्यामध्ये दुर्लक्ष केल्यामुळं, त्यांना नको तेवढा मोकळीक दिल्यामुळं बीडची बदनामी झाल्याचा उल्लेख इथं झाला. परंतु त्याच्यात आता जास्त वेळ न घालवता पुन्हा एकदा नव्या उभारीनं आपण सगळेजण जो आपला पहिला नावलौकिक मग स्वर्गीय गोपीनाथ मुंडे काळातला होता, आमच्या विमलताई मुंदडांच्या काळातला होता, आमच्या केशर काकू क्षीरसागरांच्या काळातला होता, तशा पद्धतीचा तो नावलौकिक ते दिवस पुन्हा निर्माण करण्याचं काम आपण सगळेजण मिळून करूया. मी पण पालकमंत्री या नात्याम-, या नात्याने मी कुठं तसूभर देखील कमी पडणार नाही, हा विश्वास पण ह्या सगळ्यांच्या साक्षीने मी आपल्याला देऊ इच्छितो. आज एक यशस्वी उद्योजक आणि भारताचे अल्युमिनियम भरत गीते यांना देव जो काही लोकाशा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलाय, उद्योग क्षेत्राला, राज्याला आणि देशाला नवीन ओळख करून दिल्याबद्दल आजच्या पुरस्काराबद्दल गीते यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या उद्योग क्षेत्रातील कारकिर्दीला पण शुभेच्छा देतो. आज भरतजी जागा निवडलेली आहे, तीन किलोमीटरची धावपट्टी आणि टर्मिनल येईल अशा प्रकारे आपण एक विमानतळ बीड शहराच्या जवळ दहा बारा किलोमीटरवर त्या ठिकाणी निर्माण करणार आहोत. तशीच रेल्वेला पण आम्ही गती द्यायचं ठरवलेलं आहे. माझा बीडचा कष्टकरी, माझा बीडचा मेहनत करणारा किंवा महिला असेल तिला मुंबईला रेल्वेने जाता आलं पाहिजे, अशा पद्धतीचा पण आज आढावा आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी घेतला. सुदैवाने माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडं अर्थ मंत्रालय आणि त्याच्यामुळं मला जेवढं काही मनापासून बीडकरांच्या करता देता येईल तर देण्याच्या करता मी प्रयत्नशील राहणार आहे. तुम्हालाही पुढं आठवण राहील, अजित पवार या जिल्ह्याचा पालकमंत्री असताना या या गोष्टी त्यांनी आपल्या मार्गी लावल्या. आज भरत गीतेंच्याबद्दल बोलायचं झालं तर परळीच्या गा-, गाव नंदा गावातील कुटुंबात त्यांचा जन्म झाला. दहावीपर्यंत शिक्षण परळीमध्ये पूर्ण केलं. लातूर महाविद्यालयातून अकरावी आणि बारावी शिक्षण आमच्या पुण्याच्या C O E P Pune college of मला बोलताना सांगत होते माझे मोठ चुलते प्रतापराव पवार यांच्या बरोबर देखील त्यांनी काम केलेलं आहे. त्यांनी तिथे इंजिनिअरिंगची पदवी घेतली आणि त्यानंतर जर्मन मेट्रोलॉजीमधील उच्च शिक्षण घेऊन तिथंच कामाचा अनुभव घेतला, देशात येऊन उद्योग क्षेत्रामध्ये उडी घेतली. आज त्यांच्या टॉरल इंडिया कंपनीच्या हजारो कोटी रुपयाचा टर्नओव्हर आहे. हजारांच्या आसपास कामगार त्यांच्याकडे काम करतात. नुकतंच डावोसला मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्याबरोबर पाचशे कोटी रुपयाचा करार केला, त्यातून बाराशे रोजगारांची त्यांनी ॲल्युमिनियम उद्योगातले एक दिग्गज म्हणून त्यांची ओळख आहे, म्हणूनच त्यांना ॲल्युमिनियम मॅ ही त्यांची पद ओळख झालेली आहे. विमान, जहाज बांधणी, अंतराळ संरक्षण, वीज, रोबोटिक, मरीन अशा अनेक क्षेत्रासाठी त्यांनी त्यांची कंपनी ॲल्युमिनियमचे पार्ट तयार करते. पुण्यात चाकणमधील कारखान्यात त्यांचे बनवलेले part Sweden, Germany, Bulgaria, America, England, China, South Korea, Switzerland, check Republic, Japan या देशांच्या मध्ये निर्यात होत या ठिकाणी सत्कार झाला. मी भरत गीतेंचं मनापासून अभिनंदन करतो.
अजितदादा पवार यांनी यावेळी ज्या नवरत्नांना लोकाशा भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले त्यांच्या कार्याचाही गुणगौरव केला. प्रत्येकाच्या कामाची अगदी सविस्तर नोंद त्यांनी आपल्या भाषणातून घेतली.